आज मी शहापूरमध्ये आहे आणि शहापूर हे 20 मे 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. त्याचं कारण काय ती माहिती आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत पांडुरंग बरोरा आहेत, जे माजी आमदार आहेत. बरोरा कुटुंबाचं ह्या तालुक्यामध्ये प्रचंड योगदान आहे आणि आता निवडणुकीचा प्रचार कसा आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला एक सांगा की तुमची फॅमिली ह्या तालुक्यात खूप प्रसिद्ध आहे. तुमचे वडील 4 टर्ममध्ये आमदार होते, तुम्ही 1 टर्ममध्ये आमदार होत, आता मागे राहिल्यात. कशा पद्धतीने तुम्ही ह्या आता महाविकास आघाडीच्या घटक असणाऱ्या उमेदवाराला म्हणजेच बाळ्या मामाला तुम्ही मदत करतायत आणि एकूण तुमचा प्रचार काय चाललेला आहे?
महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे उर्फ सुरेश म्हात्रे त्यांच्या प्रचाराची सुरुवात आम्ही ज्या दिवशी उमेदवारी मिळाली पाडव्याच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या त्या दिवशीच आम्ही सुरू केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी बघितलं असेल की 2 तारखेला बाळ्यामामाचा जो उमेदवारी अर्ज दाखल केला त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लाखभर लोक उपस्थित होती. आतापर्यंत भिवंडीच्या इतिहासात इतका मोठा रॅली कधी झाली नव्हती आणि लोकांचा आनंद उत्साह इतका त्या याच्यात होता की तेव्हाच विजयाचा शिक्कामोर्तब झाले.
नाही, ते थांबवतो, तुम्हाला थांबवतो. पोलिसांचा आकडा आहे की त्यावेळेस बाळ्या मामांच्या जे लोक आली होती भरायला ते 18,000 आहेत. कपिल पाटलांच्या नामांकनसाठी 15,000 आले होते आणि सांबरेंच्या नामांकनसाठी अर्ज दाखल करण्यासाठी पण 15,000 आली होती. हा पोलिसांचा आकडा आहे, म्हणजे लाखभर नाही. पुढे बोला.
महाविकास आघाडीच्या जे उमेदवार आहेत, आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, राष्ट्रीय काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मार्क्स कम्युनिस्ट पक्ष हे महत्त्वाचे पक्ष या भिवंडी लोकसभामध्ये शहापूर विधानसभा मतदारसंघात आहेत. आणि या मतदारसंघात प्रामुख्याने नेहमीच जी लढत झालेली आहे ती शिवसेना विरुद्ध वर्सेस राष्ट्रवादी, परंतु आता महाविकास आघाडीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. दोन्ही पक्षामध्ये दोन पक्ष, शिवसेनेचे 2 शकलं झाली, राष्ट्रवादी 2 शकलं झाली, परंतु त्याचा परिणाम या शहापूर मतदारसंघात नाही शिवसेनेवर झाला नाही राष्ट्रवादीवर झाला. त्यामुळे या मतदारसंघात जे पण 1,60,000 होईल, 1,65,000 मतदान होईल, त्यामध्ये 1 लाखापेक्षाचा अधिक मतदान हे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा यांना होणार.
भारतीय जनता पक्ष आहे इथे अस्तित्वात?
भारतीय जनता पक्ष आहे, पण तो शिवसेनेच्याच बळावर मतदान घेत होता. भारतीय जनता पक्षाला आता प्रचाराला फिरायला माणसं नाही. आमच्या दोन दोन दुसरी फेरी चालू झाली, यांच्याकडे घरोघरी जायला पत्रक वाटायला यांच्याकडे माणसं नाही.
आणि एकनाथ शिंदेची शिवसेना?
नावापुरतं.
नाव म्हणजे काय वाटतं एकूण बाळ्यामामांचं जे पारडं आहे त्यांच्या शहापूरमधून किती लीड भेटू शकतो त्यांना?
शहापूर
तुम्ही मगाशी म्हणाले की निशाणी नवीन आहे.
नाही, निशाणी नवीन असले तरी आमच्या ग्रामीण भागातील लोक हुशार आहेत. एखादी सहकारी संस्थांची निवडणूक असते, ग्रामपंचायत निवडणूक असते, त्याला काही निशाणी, पक्षाची निशाणी असते, त्याला कुठला तरी सिम्बॉल असतात, पण बरोबर जाऊन ते टेकल होतात. त्याच्यामुळं आम्ही आता आमच्या निशाण्याची जाहिरात आम्ही एक पहिला राऊंड झालेला, आता आमचा दुसरा राऊंड सुरू आहे आणि मतदानापर्यंत आमचा तिसरा राऊंड होईल आणि मतदानाच्या दिवशी आम्ही चौथ्यांदा त्या मतदाराला सांगू आमची तुतारी वाजवणारा माणूस निशाणी, त्यांचा आम्ही पूर्ण बॅनर वगैरे बनवून आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे मतदान योग्यच ठिकाणी या ठिकाणी होईल आणि बहुसंख्य मतदान या तालुक्यातून साधारणतः 60 ते 70 हजाराचं लीड या शहापूर विधानसभेतून बाळ्यामामाला मिळेल, अशा प्रकारचं आमचं काम या ठिकाणी सुरू आहे.
माजी आमदार आहेत पांडुरंग बरोरा. बरोरा फॅमिली हे त्यांचं या तालुक्यासाठी अत्यंत मोठं योगदान आहे. ह्या तालुक्यामध्ये जी नवीन राष्ट्रवादीला जी निशाणी मिळाली ती पोचवण्याचं काम आम्ही 3 टप्प्यामध्ये करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि लीड जो आहे तो लीड बाळामामा यांना 60,000च्या पुढे लीड मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सुदाम गंगावणे, POST MARATHI, Shahapur.